विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचं कोकण साद आता नव्या रंगात, नव्या ढंगात, तोही फक्त पाच रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस एकोणपन्नास चौऱ्याण्णव आणि ब्याऐंशी शून्य आठ सत्तेचाळीस शून्य चार ऐंशी. एकवीस दिवसांच्या गणरायाला वाजत गाजत भक्तिपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. सार्वजनिक गणपती बाप्पांसह काही घरगुती गणपती बाप्पांचं देखील भक्तिपूर्ण वातावरणात मोती तलावात विसर्जन करण्यात आलं. सावंतवाडी शहरातील सालईवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, उभा बाजार हनुमान मित्र मंडळ आणि वैश्यवाडा मित्र मंडळ या मंडळांच्या सार्वजनिक गणपती बाप्पांसह काही घरगुती गणपती बाप्पांचं देखील भक्तिपूर्ण वातावरणात मोती तलावात विसर्जन करण्यात आलं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी सर्व परिसर भक्तिमय झाला होता. सावंतवाडी शहरातील हे तीन मानाचे गणपती असून सालईवाड्याच्या गणपतीचं यंदाचं एकशे सोळावं वर्ष होतं. विसर्जन मिरवणुकीतील पारंपरिक वाद्ये, देखावे ही मिरवणुकीची विशेष आकर्षण ठरली आहे. सावंतवाडीसह बांद्यातीलही ठिकठिकाणच्या एकवीस दिवसांच्या बाप्पाला निरोप देण्यात आला.
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.